दुसरीकडे सुजय विखे पाटलांनंतर आता आणखीन एका दिग्गज नेत्याचे पुत्र भाजपच्या वळचणीला जात आहेत. माढातून अद्याप राष्ट्रवादी काँग्रेसकडून दुसऱ्या यादीत देखील उमेदवारांच्या नावाची घोषणा न केल्यानं नाराज असलेले विजयसिंह मोहिते पाटलांचे पुत्र रणजीतसिंह मोहिते पाटील हे आता भाजपत जाणार आहेत. त्यांनी आज समर्थकांचा आपल्या बंगल्यावर मेळावा घेतला आणि त्यानंतर भाजपच्या प्रवेशाची घोषणा केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी.
दोन हजार चौदा साली माढ्यामध्ये मोदी लाटेमध्ये देखील मोहिते पाटलांनी हा माढ्याचा गड राखून ठेवला होता. मात्र आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही यादी जाहीर झाल्या होत्या, मात्र दोन्ही यादीमध्ये मोहिते पाटलांचं नाव नव्हतं. त्यामुळे मोहिते पाटलांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आता काय सांगताल, कशामुळे तुम्ही आता भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला?
मी जे भाषणामध्ये सांगितलं की कृष्णा भीमा स्थिरीकरण ही योजना आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी राज्याचे उपमुख्यमंत्री असताना कार्यान्वित केली किंवा सुरू केली आणि ती काम त्या योजनेला पुढे जाऊन काही प्रगतीपथावरती नेता आली नाही किंवा नेली नाही, तिच्यावरती निधी खर्च पडला नाही. मुख्यतः केवळ विजयसिंह मोहिते पाटलांना श्रेय जाईल का म्हणून काही दुर्लक्ष करण्यात आलं का, अशा प्रकारची शंका माझ्या मनात येते. पण ही काही योजना सरकार आणि एक व्यक्ती त्या कालामध्ये त्या पिरियडमध्ये करत असतो, पण ह्याचा लाभ मात्र काही एका व्यक्तीला होत नसतो. सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यांना त्याचा लाभ होणार आहे आणि त्यामुळे एवढा मोठा प्रकल्प, पैसे ठीक आहे जास्त आहेत, पण त्याच्यासाठी म्हणून तरतूद सुद्धा उजनी धरणामध्ये जो वाळू साठा आहे त्याच्यातनं ते तरतूद सुद्धा करता येऊ शकते. पन्नास हजार कोटी रुपयाची वाळू त्याच्यामध्ये उपलब्ध आहे अशा प्रकारचा रिपोर्ट शासकीय कमिट्यांनी किंवा संस्थांनीच दिलेला आहे आणि त्यामुळे ती योजना पूर्ण होऊ शकते. पण दुर्लक्ष झालेलं आहे आणि हा प्रश्न आज आपण शहरीकरण वाढताना पाहतोय, स्थलांतर होतंय, कोणी स्वखुशीनं स्थलांतर करत करत नाही, दुष्काळी परिस्थिती आहे म्हणून त्याला स्थलांतर करावं लागतंय.
गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये तुमचं खच्चीकरण केलं जात आहे, त्यामुळे तुम्ही हा निर्णय घेतला आहे अशी बाहेर चर्चा आहे.
नाही, आता मी म्हटलं मागाशी की सत्ता विजयसिंह मोहिते पाटील साहेब पंचवीस तीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होते, त्यामुळं सत्ता पाहिजे आणि सत्तेसाठी सगळं काय असं राजकारण नसतं. सत्ता ही समाजासाठी म्हणून वापरायची असते, गोरगरिबांच्या परिवर्तन घडवून आणण्यासाठी म्हणून वापरायची असते.
आता उद्याच्या प्रवेशामध्ये तुम्ही स्वतः जाणार का दादा पण बरोबर असणार?
उद्या मी आणि आपल्या सर्व प्रमुख नेते मंडळी त्या ठिकाणी जाणार आहोत.
दादा राष्ट्रवादीमध्येच आहेत अजून.
ते उद्या पक्ष जाहीर करेल, उद्या पक्ष सांगेल.
ज्या टायमाला तुमच्या काही चर्चा झाल्या होत्या मुख्यमंत्र्यांबरोबर, तर त्यामुळे कुठलं आश्वासन दिलं होतं तुम्हाला असं?
नाही, आश्वासन आणि ते बार्गेनिंग ते राजकारण नाही आहे.
कारण आताच्या मीटिंगमध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की तिकीट तुम्हाला फायनल झालेलं आहे आणि तुम्हीच माढ्यामधून उमेदवार असणार भाजपचे.
आता ते ठीक आहे, कार्यकर्त्यांची भावना असते.
म्हणजे अजून नक्की नाही तसं.
ती कार्यकर्त्यांची भावना असते. आता कार्यकर्ता ते त्याचे मत व्यक्त करतो, त्याची ती भावना असते, त्याचा ते मत आहे.
याचा फटका मात्र नक्की जिल्ह्याला बसणार का तुम्ही भाजपमध्ये गेल्यामुळं? किंवा तुमचा जो विरोधी गट आहे, संजय मामा असतील, प्रशांत परिचारक असतील, हे सुद्धा सहयोगी सदस्य आहेत भाजपचे,
ते आज मी कसं सांगणार
त्यांची काय गाठभेट तुम्ही घेतली का अशी? का त्यांनी तुम्हाला काय कॉन्टॅक्ट केला का?
कोणी
प- परिचारक असतील, संजय मामा असतील, जी काय सात आठ जणांचा जो ग्रुप आहे,
कशासाठी?
मग आता तुम्ही भाजपमध्ये जाता कारण ते भाजपचे सहयोगी सदस्य सगळे, त्यांनी भाजपच्या याच्यावर सत्ता बघता सध्या बऱ्यापैकी,
हो का?
त्यांचं काय मत असणार? एकूणच आपण बघितलं असेल की आता रणजीतसिंह मोहिते पाटील यांचा हा भाजपचा प्रवेश निश्चित झालेला आहे. उद्याच्याला ते वानखेडे स्टेडियमवरती मुख्यमंत्र्यांसमवेत भाजपमध्ये आता प्रवेश करणार आहेत. अकलूजहून कॅमेरामॅन राजू मिसाळ, रवी लवेकर, TV nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.